प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं आणि आम्ही काम करतो. माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, संघटनेचे लोक आणि आमची महायुतीतले इतर 3 आमदार आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेचे, ह्या 6 जणांनी आम्ही मागणी केली की भरत शेठला पालकमंत्रीपद द्यावं. आम्ही तळागाळात काम करतो आणि आम्ही गरिबांची जाण ठेवणारा माणूस असल्यामुळे आम्हाला लोकांना असं वाटतंय की आपला माणूस तिथे असावा.
आता तुम्ही जर पालघरमध्ये दौरा केला, याचा अर्थ पालघरची धुरा तुमच्यावरती दिली जातील असं काय वाटतंय?
असं काही नाही आहे, परंतु तुम्हाला एक सांगतो की ज्या वेळेला आमचे वरिष्ठ लोक काही ठरवतात त्यावेळेला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ते स्वीकारणं गरजेचं आहे.
काही काही होऊ शकतं.
त्याचं कारण आहे, कारण जर तुम्ही काम करण्यामध्ये तुमची जर धमक आहे तर तुम्ही कुठेही काम करू शकता. आज नंदकुमार साहेब छत्तीसगडचा माणूस आहे, लक्षात आलं का? पण महाराष्ट्रामध्ये इथं काम करताय आणि आपल्यासारख्या या खेडूत गावामध्ये काम करताय. तसं काय काळजी करू नको, मी जबाबदारी घेतो.